सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व आणि या ShirurHaveliमधील श्रावणबाळ अशी ज्यांनी ओळख निर्माण केलेली आहे ते mauliabba katke यांच्या प्रचार सभेच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. उपस्थितांमध्ये मान्यवर व्यासपीठ आणि समोर बसलेले ShirurHaveliमधील सर्व प्रिय मतदार बंधू भगिनींनो, पहिल्या दिवसापासूनच फॉर्म भरण्यापासूनच या जनतेमधील उत्साह पाहून माऊली आबांचा विजय हा निश्चित मानला जात आहे, कारण सर्वसामान्य नागरिकांनी ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. या निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप होत असताना आबांवरती काही आरोप झाले की आबांवरती कर्ज आहे, परंतु आबांनी सांगितलं हो माझ्यावरती कर्ज आहे, कारण आबांनी घरावरती तुळशीपत्र ठेवून समाजकार्याचं काम हाती घेतलेलं आहे. त्यामुळे आबांनी जीवनामध्ये ठरवलेलं आहे की जे काही करायचं ते समाजासाठी करायचं, मग त्या ठिकाणी कर्ज झालं तरी चालन. आबांबद्दल बोलण्यासारखं भरपूर आहे. आबांनी आपल्या संपूर्ण ShirurHaveliमधील माता भगिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, यांना देवदर्शन करून महाकालचं दर्शन केलेलं आहे. आणि आबा, तुम्ही या संपूर्ण ShirurHaveliमधील जनतेने ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे आणि आबांना जर आपल्याला निवडून द्यायचं असेल आणि आपल्या भागाचे माजी आमदार स्वर्गीय आमदार बाबूरावजी पाचरणे साहेब यांचं जर स्वप्न पूर्ण करायचं असेल, कारण पाचरणे साहेबांनी त्यांच्या कार्यकालामध्ये या ShirurHaveliमध्ये विकासाची गंगा आणली होती. मागील 5 वर्षामध्ये आपण पाहिलं असेल विकास हा कोसो दूर लांब राहिलेला आहे. मग पाचरणे साहेबांचं जर खऱ्या अर्थानं स्वप्न पूर्ण करायचं असेल, पाचरणे साहेबांनी पाहिलेलं ShirurHaveli विकासाचं स्वप्न जर पूर्ण करायचं असेल तर माऊली आबांना 1 लाख मताधिक्याने आपण निवडून देणं गरजेचं आहे. तर खऱ्या अर्थानं तीच आपली पाचरणे साहेबांना श्रद्धांजली ठरेल. अधिक न बोलता या येणाऱ्या 20 तारखेला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून माऊली आबांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.